आमची थाळी आलेली आहे. आम्ही थाळीमध्ये जे ऑर्डर केले ना तो त्यात आम्ही सर्व केलंय. प्रांजू प्रज्ञू त्यांच्यासाठी आम्ही चिकन एक्स्ट्रा घेतलंय मसाला.
कोळंबी घे पोळ असेल तुला ग्रेव्ही देऊ.
मम्मी, मला ग्रेव्ही दे.
हम्म, प्रांजूला ग्रेव्ही पाहिजे.
बस.
पोरं पण खुश आहेत. त्यांना असं कुठलं आवडीचं जेवण मिळालं ना पोटभर जेवतात.
आवडेल. हम्म.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आलेलो आहोत श्रीवर्धनमध्ये. तर श्रीवर्धनमध्ये आम्ही आता दुपारचं जेवायला आलेलो आहोत. पाठीमागे बघताय ना, हे जे दिसतंय ना हे खानावळ आहे, तवसाळकर खानावळ. आम्ही बऱ्याच जणांना विचारलेलं की श्रीवर्धनमध्ये खानावळ किंवा असं हॉटेल जिथे सी फूड वगैरे चांगलं मिळतं असं कुठलं ठिकाण आहे. बऱ्याच जणांनी आम्हाला सजेस्ट केलेलं, दादा तुम्ही इकडे जा, tavsalkar khanaval आहे तिकडे जावा. आणि एक विचारे खानावळ पण आहे किंवा हॉटेल आहे काहीतरी इकडे, तिकडे पण सांगितलं. तर आम्ही इकडे आलो आज. तर फॅमिली सहित इकडे बघा, वर्षा आहे, प्रांजू आहे, प्रज्ञू आहे.
हाय प्रज्ञा इकडे.
प्रज्ञू एन्जॉय करतोय. काय एन्जॉय करतोय? तर इकडे भरपूर सारे कोंबडे, बदक आहेत, राजहंस आहेत, कडकनाथ वगैरे कोंबडे वगैरे आहेत इकडे.
बदक आहे.
तर तुम्हाला बघायला मिळतील. ससे पण आहेत. आजूबाजूचा परिसर खूप छान आहे.
कोंबडा आरवते बघ.
कोंबडा हरवतोय आणि नारळाला झाडं पण, म्हणजे खूप नारळ पण झालेत माडावरती. तर चला आतमध्ये जाऊया. बरेच जण इकडे आले बघा, गाड्या लागल्या तिकडे. तर आम्ही आलो आज इकडे जेवायला, सजेस्ट केले बऱ्याच जणांनी. तर जाऊया आपण तिकडे आणि बघूया कसं काय असणार आहे, काय जेवण आम्ही ऑर्डर करतोय. मोठे मोठे कोंबडे आहेत तिकडे, कोपऱ्यात बसूया, त्या साईडला जाऊया, तिकडे बसूया.
पुढे जाऊया.
बरेच जण आले तिथे आणि हे हॉटेल मला वाटतं फेमस आहे. हा तिकडे बसूया एका साईडला. पदू आवाज आवाज करतोय. हा आम्ही तिकडे येतो. आजचा मेनू काय बघा, सुरमई थाळी आहे, पापलेट थाळी आहे, बांगडा थाळी आहे, कोळंबी मसाला थाळी, कोळंबी फ्राय थाळी, व्हेज थाळी, चिकन थाळी, मटन थाळी पण असते, पण मला वाटतं आज नाही इकडे. तर आपण याच्यामधलं काहीतरी डिसाईड करू आणि घेऊ. असे टेबल आहेत, डायनिंग सिटिंग अरेंजमेंट. बरेच जण खवय्ये आलेले आहेत जेवणासाठी. आणि वरती बघा एकदम बेसिक आहे, एकदम जास्त कसं हायफाय नाही आहे, नॉर्मलच आहे, पण जेवणाला चव चांगली पाहिजे मेन ते असेल तर लोक कुठून पण येणार. काय खाणार आहेस तू? कोळंबी खाणार आहेस? काय खाणार आहेस?
हा बघते मी.
चिकन काय?
तुला चिकन खायचं आहे? ह्याला एक चिकन थाळी घेऊया. प्रांजू तुला काय खायचं आहे?
मला मच्छी खायची.
मच्छी कुठली पाहिजे?
पापलेट.
कुठली पण.
पापलेट.
हा.
प्रांजूसाठी आम्ही घेतोय पापलेट थाळी, म्हणजे पापलेट शेअर करणार आम्ही. आणि प्रज्ञूसाठी हवंय चिकन.
चिकन.
बघा तो स्वतःच सांगतोय तो चिकन लवर आहे, तर त्यासाठी चिकन आम्ही मसाला घेणार आहे.
हा
आणि वर्षा म्हटली ती पापलेट थाळी शेअरिंग करणार प्रांजूमध्ये.
पापलेट थाळी आम्ही शेअरिंग करणार पांजूने.
आणि मी घेणार आहे कोळंबी थाळी.
हा
प्रांजू कोळंबी नाही खात ना तू?
तिला आवडत नाही कोळंबी, तर ती पापलेट थाळी त्याच्यात सर्व करणार आहे. आणि प्रज्ञूला चिकन पण हवं आहे. तर असं आम्ही ऑर्डर दिलेला आहे. आणि दुपारचं जेवण आहे, भूक लागली कडाक्याची, कारण आम्ही आज भरपूर ठिकाणी फिरलो. तिकडे श्रीवर्धनमध्ये पूर्ण आतमधलं मार्केट, इकडे सगळं जवळचं लोकल आम्ही एक्सप्लोअर केलं आणि आता दुपारची कडक भूक लागले.
पण एवढं आम्ही फिरलोय पण मुलं अजिबात दमलेली वगैरे नाहीत बघा, पूर्ण एकदम दोघं पण कोणीच नाही दमले.
प्रज्ञू अजिबात नाही, प्रांजू पण. हा, मजा आली ना प्रांजू तुम्हाला आज?
कुठे कुठे फिरवलं त्यांना, पूर्ण एन्जॉय केलं त्याने सगळ्या ठिकाणी.
हा
छान वाटलं आम्हाला पण. म्हणजे असं मुलं त्रास द्यायला गेले आपल्याला पण त्रास होतो त्याचा, पण ते पूर्ण एन्जॉय करतात आमच्या बरोबर फिरताना, ते छान वाटतं जरा.
हा, तो काय मीठ खातोय का? मीठ मीठ खायला आवडतं, मीठ खायला त्याला.
जायचं अजून इकडे नाही जायचं घरी? हा,
जायचं की नाही जायचं? जायचंय,
त्याचं म्हणणं आहे की मागे ते बोलत होता की आजीकडे जायचंय.
गावाला जायचं आपल्याला.
हा,
गावाला तर येतो, पप्पा जाणार आहे पुढच्या आठवड्यामध्ये. येतो तू माझ्यासोबत? तू मागे पण गेलो तर पाठी लागलेला.
पाठी लागलेला. मग मम्मी नाही येणार, तू राहणार एकटा?
तो यायला तयार आहे, यायला तयार आहे तो.
पप्पा सोबत जाशील ना तू? हा, मम्मी बे
प्रज्ञू, तू आता फक्त काय सात आठ महिने नंतर तुझी स्कूल सुरू होणार आहे. आता तुला नर्सरीमध्ये घालणार.
मग त्यांना कसं लहानपणापासून सवय लावली ना इकडे तिकडे आपण फिरायची, त्याच्यामुळे त्यांना आवड निर्माण झाली ती.
हा, आवड निर्माण झाली आता प्रज्ञू
तर कुठे पण जायला निघाला की एकदम खुश.
खुश. म्यावला भेटायला जायचंय प्रांजूला. आम्ही आता पण फिरवतो बऱ्याच ठिकाणी जेव्हा सुट्टी असते. प्रांजू, शनिवार रविवार सुट्टी असते तेव्हा आवडते ना फिरायला तुला पण? आपण कुठे कुठे गेलेलो? तापोळ्याला गेलेलो, महाबळेश्वरला गेलो, अलिबागला पण आलेली ना तू, पाण्यामध्ये गेलेलो. आणि आजी आली की आजीसोबत पण आम्ही कर्जतला गेलेलो. तर आता यावेळेस आई येणार आहे पुढच्या आठवड्यामध्ये, तेव्हा आमची फॅमिलीची एक ट्रिप होईल. तेव्हा अण्णा वगैरे सगळे असणार आणि एक फॅमिली सोबत जायची एक वेगळी मजा असणार आहे, तुम्हाला ती बघायला मिळेल.
कदाचित ताई वगैरे पण येतील, दोघी जणी ताई आहेत ना, पूजा ताई, प्रगती ताई, त्या पण असणार.
हा हा, त्यांना आम्ही बोललो मागे प्लॅन केला की दिवाळीत जायचा होता आमचा बेत, पण तो नाही झाला तेव्हा, कारण सुट्ट्या होत कमी होत्या, दोनच दिवस त्याला होत्या.
हम्म. हा.
म्हटलं आता कुठे जाणार आपण. तर आपला अलिबागचं काही बेत होणार होता, पण ते आम्ही कॅन्सल केला बेत. घरीच आम्ही मस्तपैकी एन्जॉय केला सगळ्यांनी. जरा गप्पा चालल्यात आमच्या जेवणाच्या अगोदर. <laughs> साईडला मस्त झाडं माडं आहेत, हिरवी हिरवीगार. दहा मिनिटं झाली, बराच टाइम झाला.
हम्म.
मला वाटतं आतमध्ये त्यांचे हे असेल, घरगुती टाईपचा खानावळ आहे.
पूर्ण थाली तयार करून देतात ना ते, त्याच्यामुळे.
हा, फ्रेश बनवत असतील ते.
टोपी कुठे पडली? हा,
नाही.
तिकडे आहे.
कोणाची आहे? पदूची आहे. आमची थाळी आलेली आहे. आम्ही थाळीमध्ये जे ऑर्डर केले ना, तो त्यात आम्ही सर्व केलंय. प्रांजू प्रज्ञू त्यांच्यासाठी आम्ही चिकन एक्स्ट्रा घेतलंय मसाला. त्यानंतर मग काय काय घेतले रे, भाकरी घेतली त्यांना.
भाकरी घेतली.
प्रज्ञूला आणि प्रांजूला भाकरी आवडते, सो आम्ही त्यांना फिश पण सर्व करणार. आम्ही एकमेकांचे शेअरिंग करणार आहोत. आणि ही आहे कोळंबी मसाला थाळी. तर कोळंबी मसाला थाळीमध्ये कोळंबी आतमध्ये दिसत दिसते की नाही बघूया जरा. हा, छोटे पीस आहेत पण, हे बघा, हे कोळंबीचे छोटे पीस आहेत. वर्षा तुला पण सांगतो, यातले घे. इकडे मला हिने दिले काय, पापलेट दिलाय.
फिश एक नंबर.
फिश हम्म पापलेट एक नंबर लागला ना.
हम्म.
वाव, म्हणजे पूर्ण आतमध्ये फ्लेवर मिक्स झालाय. तुम्ही नक्की ट्राय करू शकता हे.
हम्म. पापलेट छान आहे.
पापलेटची साईज छोटी आहे, चवीला छान छान आहे, मस्त.
पण चवीला छान आहे.
म्हणजे मसाला मुरला आतमध्ये चांगला.
हम्म.
कोळंबी ट्राय करूया. हम्म कांद्यामधली कोळंबी, झिंगे आहेत छोटे, एवढ्या एवढ्या साईजचे आहेत, पण छान आहे कांद्यामधले. सोलकडी आहे, इकडे ग्रेव्ही आहे आणि हा भात आहे. ही ग्रेव्ही याचीच आहे, सलाड आहे आणि चिकन ही पोरं खातात बघा. प्रज्ञू, चिकन कसं आहे टेस्ट करा.
बघते मी टेस्ट थोडीशी चिकनची.
हा वर्षा टेस्ट करते. तर मला हे आवडलंय आतापर्यंत हे खाल्लंय. तर चिकन चेक कर कसं आहे.
हम्म. गावरान मस्त.
ग्रेव्ही बघूया, ग्रेव्ही.
चांगलं
चिकन छान आहे म्हणजे. हम्म.
हम्म
सगळं जेवण छान आहे. गावच्या पद्धतीसारखंच एकदम जेवण आहे.
हम्म बरोबर. प्रज्ञूला थोडी प्रज्ञू पण खाईल.
कोळंबी घे पोळ असेल.
मम्मी, मला ग्रेव्ही दे
तुला ग्रेव्ही देऊ?
हम्म प्रांजूला ग्रेव्ही पाहिजे.
बस.
पोरं पण खुश आहेत, त्यांना असं कुठलं आवडीचं जेवण मिळालं ना पोटभर जेवतात.
आवडेल. हम्म.
प्रज्ञू, भात पण खायचा आहे आपल्याला, खाणार ना? हम्म. पूर्वी आम्हाला असं खूप प्रॉब्लेम व्हायचा, प्रज्ञूला आम्ही घेऊन जायचो ना कुठे फिरायला, तापोळाला वगैरे गेलो तेव्हा किती हालत हालत होत झाली आपली.
खूप प्रॉब्लेम व्हायचा. खायचंच नाही काय ते बाहेरचं. जाम हालत द्यायची मला मला
म्हणजे आम्ही आम्ही खायचो आणि पोरं नाही खायचे तर आम्हाला वेगळंच वाटायचं.
आणि मला मग खूप त्रास द्यायचा तो सारखा.
हा, पद्दू नाही खायचं ना माझ्या, त्यासाठी मी डाळ भात घ्यायचो, पण तो पण नाही खायचा कधी कधी.
मी खायची पण बाजू नाही खायची. हम्म. खायचा.
नाही खायचा. पण तो सगळं खातो, भाकरी वगैरे सगळं खातो.
आता खातो त्या. हम्म म्हणून तो चिकन त्याला जास्त आवडतं फिश पेक्षा.
मी चंबटी करतोय काय?
हा.
चंपटी कर.
हम्म. दही खाऊन बघ.
तर या तुम्ही जेवायला. सोलकडीचे जरा टेस्ट करतो.
मस्त आहे सोलकढी पण.
इकडे सलाडमध्ये टोमॅटो आणि कोबी, कांदा,
आणि बीट पण आहे.
बीट पण आहे. हा, सलाड खाते की नाही तू?
ते
सलाड खाल्ल्याने माणूस असा एकदम फिट होतो.
भारी वाटतं, मस्त वाटतं.
हम्म
हम्म.
चला जरा आम्ही निवांत जेवतो, मग तुम्हाला आम्ही आजूबाजूला परिसराचे पण दाखवतो आणि मजा आहे. पोरांना इकडे जरा मस्त वाटणार. एक बोलतात ना, एखाद्या पर्यटन स्थळात कशी ट्रिप भेट देतो तसं आहे इकडे.
हा.
तर तुम्ही जेवणाची तर आस्वाद घ्यालच, पण बाकीच्या गोष्टी तर चांगल्या आहेत इकडे बघायला. आता आम्हाला जेवायला पंधरा वीस मिनिटं जास्त जातील, भूक पण लागले जाम.
आम्हाला भूक पण लागली होती जोरात. तर आम्ही जेवून घेतो, नंतर भेटूया आपण.
हा, आणि हे इकडे भात पण आहे.
छानपैकी जेवण झालेलं आहे भरपेट. हा ना,
बरोबर, मस्त, एकदम मनासारखा.
मनासारखं जेवण झालं एकदम. मुलांनी पण छानपैकी आम्ही इथे ना निवांत बसलो होतो. म्हणजे आम्ही असं काय कुठे जायचं असं काय नाही. आता दुपारनंतर आहे ना आम्ही असं कुठे फिरायचा प्लॅनच नाही ठेवला. आता आपली रात्रीची गाडी आहे, आम्ही निवांत इथे बसणार, आम्ही जिथे स्टे केला तिथे थांबणार निवांत. जसं आता पूर्ण आहे ना दोन तीन तास निवांतच थांबणार आम्ही.
हो.
हम्म कुठे नको जायला आता.
नाही आता काय सकाळपासून धावपळ केली बरीच.
हम्म तर इकडे तुम्हाला दाखवतो ना. सो इथे आम्ही चार्जिंग आता चार्जिंग संपलेली आपली.
हा.
आणि दुसरी गोष्ट काय, इकडे तुम्हाला प्रज्ञ तिकडे गेलाय का?
ससे दाखवत होते पोरं बघ ससांचे. हम्म, बघा या. हा गावठी कोंबडा. पोरा मोठा आहे. आवरून दाखव रे जरा.
आरव रे, आरव दाखव.
<laughs>
लाजला तो.
पिल्लू पण आहे तिथे.
किती पिल्ल आहेत? ब्लॅक कलरच असा आहे रे.
ब्लॅक आणि व्हाईट आहे, दोन्ही पण आहेत.
तीन आहे. हा पण मग पिल्लू बघ ना.
अरे हा पिल्लू बघ किती छान आहे.
छोटे छोटे पिल्ल आहेत काय?
हो एकदम, ते बघा.
चल ना.
हम्म.
तोंड बघ कसा करतोय, तोंड बघ कसा करतोय तो.
<laughs>
बघ बघ बघ.
तो बघ कसं खातोय, रवण करतोय वाटतं.
नाही नाही नाक हलवतोय.
नाक हलवून दाखवतोय. काय बघायचं तुला?
बदक.
पद्धत बाबा, मी हात लावला ससाला.
बदक नाही, राजहंस आहे तिकडे.
ते बघ, ते बघ, ते बघा, भरपूर मोठे आहे.
एका तळ्यात होते बदके, पिले सुरेख ना.
पद्धत.
राजहंस का बदक आहे?
राजहंस हे बदक आहेत का?
बदक आहे ते.
हा हे बदक आहेत.
राजहंस कुठे बघितले?
ते बोलले राजहंस पण आहेत आमच्याकडे. ते बघ पळतायत तिकडे तुला बघून पदू. प्रांजू तुम्हाला बघून पळतायत ते. <laughs> घाबरू नको त्यांना. मजा आली पोरांना. ते पण मस्त खेळतात. ते गेले बघ, त्यांना फिरायला जागा खूप आहे इकडे. इकडे पण आहेत. अबे इकडे आहेत. हे राजहंस आहेत वाटतं. हा इकडे राजहंस आहेत. अरे बापरे, काय झालं बाहेर बघा, असं पूर्ण ओपन आहे परिसर.
वा,
हे बघ, हे राजहंस आहेत.
कुठं?
बघितले का? थांब, जास्त जवळ जास्त जवळ नको जाऊ प्रांजू.
अच्छा.
हे बघ, हे राजहंस, ते बदक होते ना,
हम्म.
बदकांसारखे दिसतात ना.
बदकांसारखेच आहेत.
हा वा बघा.
दाखवत आहे आपल्याला.
बघा ते स्टाईल मारून दाखवते तुम्हाला. हे बघ, प्रत्येक जण वेगवेगळा करून दाखवते.
<laughs> हा लय भारी वाटतात पण. वाव, आपल्याला नाही बघा. वाव, काय शपथ, भारी रे, लय भारी आहेत एकदम यार. असं वाटतं शिकवलेले वाटत ना. माझ्या जवळ आला तो. हम्म
घाबरशील तू.
<laughs> प्रज्ञ बघितलं काय करतात ते?
हात लावतो तू? नको नको, चावेल वगैरे.
बापरे, मला बघून जास्त वाटत की काय, मी साडी घातली म्हणून की काय.
<laughs> त्यांचं खाद्य काय?
गवत खातात ना.
गवत खातात ते. लय भारी वाटतात पण. रांजू, रांजू फुलझाडं खूप आहेत.
हम्म.
चला बसूया तिकडे कट्ट्यावरती कुठेतरी निवांत.
चला.
हॉस्टेलमध्ये सगळं आहे. तिकडे शेवग्याच्या झाडांच्या शेवग्याच्या शेंगा खूप झाल्या तिथे. ह्या सीझन मध्ये खूप बघा फुलं किती आलीत वरती तिकडे, आणि पूर्ण भरलाय शेवग्याच्या शेंगाने शेवगा. हा इकडे पेरू पण आहे, हाताला लागेल असं पेरू आहे. आणि नारळा नारळ बघा किती झाले तिकडे माडावरती, पूर्ण सुकलेत पण. तिकडे बघा मस्त वाटेल ना. काय म्हणा, अशा ठिकाणी गेलो की एकदम प्रसन्न वाटतं. म्हणजे जेवणासाठी तर ठीक आहे, पण आजूबाजूचा परिसर पण मस्त आहे. पेरू बघा इकडे खाल्लंय पक्षाने एक. हा किती जवळ आहे पेरू, हा छोटा छोटा पेरू इकडे. पेरू जास्त झालेत हे बघा, बरेच पेरू आहेत. आणि इकडे त्यांनी काही फुल झाडं पण आलेत मोठी इथली, पोपळीची झाडं लावलेत त्यांनी, छान केलं डेव्हलप. प्रज्ञा मातीत खेळायला सुरुवात झाली त्याची. कोण आहे? काय खायचंय तुला?
लाला लाला यांचे लाला
हा काय नारळ खायचंय? नारळ खायचंय. किती पाहिजे तुला? कसं पडायचं, पाडायचं कसं? दगडाने? दाखव कुठला दगड, कुठला दगड घेतलास? <laughs> दगड मारून दाखवतोय. हे तर पिल्लू बघ छोटा छोटा, पकड जा. इकडे आलाय हो, इकडे आले. प्रज्ञू मला सांगतोय पप्पा नारळ खायचंय. हातामध्ये छोटे छोटे दगडी घेतलेत आणि दगडाने पाडतोय नारळ.
नारळ पडतो
हा नारळ पाडतोय तो. पप्पा नारळ खायचं बोलतो, नारळ खायचंय. <laughs> माड काय नारळ काय पडणार नाही, तूच पडशील खाली. पद्नू त्या दगडी पण भरपूर भेटतात खाली. डोपर फेकून दगडी जमवतोय. जुबीला एक नारळ पाडा.
<laughs> दगड रे, दगड खालीच पडतो तुझा, वरती जात नाही.
पकड तू बघ.
हा मी पाडू कसा?
हम्म
असा पाडू?
हम्म
मला पाडता येईल का याने? याने पडेल का?
हा.
याने तर नारळ पडेल.
हे प्रज्ञा, हे राजहंस बघ कसे चालले एकदम रांगेमध्ये बघ.
हे बघ कुठे चाललेत फिरायला, स्कूलमध्ये चालले ते बघ, चालले स्कूलमध्ये. तू जाणार ना स्कूलमध्ये?
इथेच.
तुला बॅग पाहिजे की कसं पाहिजे?
अच्छा.
बॅग पाहिजे ना? ते बघ पूलमध्ये चाललेत ते तिकडे.
रांगेत चालले एकदम.
हा ते बघ मस्त डुलत डुलत चाललेत. त्यांचे पिल्ल आहेत ना तिकडे, पिल्ल वगैरे म्हणून ते गेले तिकडे.
हम्म.
आणि कोंबडी पण बसली तिथे केळीच्या बनामध्ये शांत, दुपारचे जेवण खाऊन करून. हे त्यांनी कोंबडी पाळलेली आहे, म्हणजे इथे काही मिळत नाही ते, काय असं म्हणजे कापत वगैरे नाही, पाळलेत त्यांनी असं ते बोलले मगाशी, आवड आहे त्यांना.
आवड आहे त्यांना. हम्म.
इकडे बदक राजहंस पाळलेत त्यांनी. तसं कोण आला तर फिरायला त्यांना आजूबाजूला पोरांना बघायला चांगलं वाटेल ना.
छान वाटतं ना. हा, प्रांजू का सश्यानाच खायला घालतेस का?
काय खायला घालते ती?
हम्म.
काय करते इकडे ना? काय खातायत? पान दिलं तिला. जेवण खाऊन करून इकडे पंधरा वीस मिनिटं मस्त आहे, म्हणजे राऊंड मारतोय ना तर लय भारी वाटतं. म्हणजे परिसर शांत आहे, थंडगार हवा लागते बघा, अशी झुळूक येते ना मस्तपैकी. एसीची हवा फेल आहे इकडे. इथे म्हणतो गावाकडे जर आपल्या डेव्हलपमेंट करायची असेल ना कोकणामध्ये गावाकडे, तर असे काहीतरी व्यवसाय म्हणजे हॉटेल म्हणा किंवा होमस्टे म्हणा, आपल्या पर्यट म्हणजे आपल्या निसर्गाला हानी न पोचवता केलं ना तर लय भारी होईल. म्हणजे आमचा भविष्यात प्लॅनिंग असेल कदाचित की आमच्या गावाकडे वगैरे असं करू, कारण काय आता आपलं वय आहे थोडंसं, करू नंतर काहीतरी भविष्यात. म्हणजे आमचे स्वप्न तसं आहे तशी, पण बघूया भविष्यात, कारण आम्ही आम्हाला शहरात तसं राहायला आवडत नाही, गावाकडेच आवडतं. पण मुलांच्या शिक्षणासाठी आम्ही असतो तिकडे. तर भविष्यात कदाचित कदाचित आपलं समजा होमस्टे झालं का तुम्ही याल काय तिकडे, पण तुम्हाला मासे वगैरे देऊ खायला <laughs> आणि असं मस्त बगीचा वगैरे करू.
<laughs>
बघूया, स्वप्न आहेत पण ती पूर्ण करण्यासाठी त्यासाठी प्रयत्न पण करायला लागतं, तर ते आहे.
बरोबर.
आवडलं ना?
हम्म.
आम्ही हे जे आता काय श्रीवर्धन ही ट्रिप प्लॅन केली आहे ना, तर आम्ही हे गेल्या दोन दिवसापूर्वीच प्लॅन केलेली ट्रिप, म्हणजे आम्ही जास्त पण नाही, हां सोमवारी सोमवार मंगळवारी डिसाईड केलं आणि विकेंडला मी आलो. पण छोटीशी ट्रिप दोन दिवसाची, पण बऱ्यापैकी आम्ही एक्सप्लोअर केलं सगळं. नाही छान वाटलं म्हणजे म्हणजे आपण इकडे कुठे कुठे फिरलो, मंदिरं गेलो, अजून फिश मार्केट मार्केट फिरलो.
मस्त केलं एकदम, छान वाटलं. हो. Fish market.
चला जाऊया आता का प्रज्ञू? जाऊया पंजू, आपण हॉटेलला जाऊया आता.
चला, छानपैकी जेवण झालंय, मस्त फ- फिरलो जरा इथे.
चला.
व्हिडिओ एंड करायची वेळ आलेली आहे. मस्तपैकी फिरलो आणि मुलांनी खूप एन्जॉय केला. जेवण झालेलं आहे आवडीचं सगळ्यांच्या आणि आजूबाजूचा परिसर बघितला.
एक गाडी येते तिथे तिथे.
मित्रांनो, हा व्हिडिओ एंड करायची वेळ आलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडले असल्यास जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, कमेंट करा, तुमच्या प्रतिक्रिया द्या. आणि अं, तुम्हाला आम्ही जिथे जिथे जातो ना, जिथे समजा कोकणामध्ये ज्या पण ठिकाणी जाऊ तिकडचे हॉटेल, अ, खानावळे असतील किंवा आपले काही मराठी बांधव आहेत कोकणातले, त्यांचे काही अ, कुठले छोटे मोठे उद्योग असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करू.
फेकला तो पुढे गेला. तो बघ, आ, तो बघ कोण आहे, तो बघ कोण आहे.
तर आपल्या गावाकडे गेलो की आपल्या गावाकडचे रेसिपी असतात, शेतीचे व्हिडिओ असतात. त्यानंतर मग अ, आम्ही जिथे जिथे फिरायला जातो ना, म्हणजे फॅमिली ट्रिप आम्ही करतो, कसं काही नेहमी नाही, महिन्यातून आम्ही एकतरी अशा नवीन नवीन ठिकाणी भेट देऊ जिकडे आम्ही एक्सप्लोअर करू. कोकणातले असतील, प- पर्यटनाचे असतील किंवा महाराष्ट्रामधले काही ठिकाणं असतील, ते आम्ही एक्सप्लोअर करू. तिकडचे काही असे हॉटेल्स किंवा तुम्हाला माहितीशीर व्हिडिओ आम्ही नक्की बनवून दाखवू. आणि कधी कधी मुलं येतील, कधी आम्ही मी मी एकटा जाईन किंवा वर्षासोबत असेल, तर असे पण प्लॅन होतील. तर तुम्हाला आपल्या चॅनलवरती ना असे छान छान नवीन नवीन टॉपिक, नवीन नवीन व्हिडिओज बघायला मिळतील. आणि त्यावरती तुम्ही असेच छान छान प्रतिक्रिया दिल्या तर आम्हाला जर आवडेल आणखी नवीन नवीन ठिकाणी एक्सप्लोअर करायला. जर तुम्हाला आवडत नसेल तर मग आम्हाला कशाला आहे, मग आम्ही एक्सप्लोअर नाही करणार, आम्ही मग घरगुतीच दाखवू रेसिपी आणि ते सगळं. तर तुम्हाला आवडत असेल तर नवीन नवीन ठिकाणी फिरून दाखवू. म्हणजे आपल्या प्रत्येक कंटेंट किंवा त्यातला व्हिडिओज म्हणजे लोकांना काहीतरी बघण्यासारखं, घेण्यासारखं, त्यातून शिकण्यासारखं असेल काहीतरी, असा करायचा प्रयत्न आम्ही नक्की करू. आता हॉटेलमध्ये तुम्ही गेलात, आता हे समजा तुम्हाला व्हिडिओ बघून एक अंदाज लावता येईल की इथे हॉटेलमध्ये काय मिळतं, कितीला मिळतं, त्याचे प्राईस काय, अं, हे तुम्हाला एक अंदाज येईल.
चावल तुला.
सो ते आहे. चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ संपवतोय. अं, पुढच्या भेटू व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye, see you, tata.
Bye.
Tata bye.